माझे नमन शिवाजी राजाला, शंभू राजाला, वीर तानाजीला, वंदितो त्यांच्या चरण त्यांच्या चरणाला, वंदितो त्यांच्या चरणाला. शाहिरी मुद्रा समयाला रती, शाहिरी मुद्रा समयाला रती, शाहिरी मुद्रा समयाला रती. मंडळी.
उमरठ येथे पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. पोलादपूर तालुक्यातील उमरठ येथे तिथीप्रमाणे सुभेदार नरवीर tanhajimalusare यांचा तीनशे पंचावन्नावा शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा साजरा. देश, देव आणि धर्म टिकविण्यासाठी आपण इतिहासाचा ठेवा जपला पाहिजे. जसे आपण पंढरपूरची वारी करतो किंवा इतर धार्मिक स्थळांची वारी करतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाने एकदा तरी रायगडची वारी करायलाच हवी, असे मत नामदार भरतशेठ गोगावले यांनी उमरठ येथे तीनशे पंचावन्नाव्या सुभेदार नरवीर tanhajimalusare यांच्या शौर्यदिन व पुण्यतिथीच्या कार्यक्रमात व्यक्त केले. त्यावेळी व्यासपीठावर नामदार भरतशेठ गोगावले, उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कळंबे, मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंद्र पाठारे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीचकर, गटविकास अधिकारी दीप्ती घाट व इतर मान्यवर उपस्थित होते. या वर्षीचा नरवीर tanhajimalusare शौर्य सेवा पुरस्कार शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम यांना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते देण्यात आला. यावेळी बोलताना नामदार गोगावले यांनी सांगितलं की उमरठला पर्यटन दर्जा मिळण्यासाठी आवश्यक असणारी सर्व विकास कामे आम्ही मार्गी लावणार आहोत. येणाऱ्या काळात या परिसराचा स्वरूप पूर्णपणे बदललेले आपल्याला दिसेल, अशी ग्वाही त्यांनी उत्सव समितीला दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, मी चोवीस तास, उमरठ, पोलादपूर.
हा तीनशे पंचावन्नवा शौर्यदिन आणि पुण्यतिथी दिवस. कालचा शौर्यदिनाचा कार्यक्रम आणि आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम. <clears throat> तर या उमरठ या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, उमरठ ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो. शाळेची मुलं येतात, शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडळी येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो आणि त्यावेळेला असणारे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, बरोबर ना, यांनी याला निधी देऊन सुरुवात केलेली आणि तेव्हापासून हा कार्यक्रम आम्ही रोज दरवर्षी करतो.
उमरठ येथील जे ऐतिहासिक ही भूमी आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगभरातले शिवप्रेमी भेट देत असतात. अधिक सुशोभीकरणासाठी निधीची कमतरता आहे. पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा निधी उपलब्ध करता येईल?
आत्तापर्यंत दिलेला पाच कोटीचा निधी, त्याचं काम चालू आहे. आपण बघताय संरक्षण भिंत, त्यानंतर इथे एक मंदिर देवीचं आहे ते, त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान, दोन कमान आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय. ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण बघूया. आणि त्यासाठी मागच्या वेळेला असणारे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि दहा कोटीचा निधी देण्याचं कबूल केलं आहे, तेही आम्ही त्यांच्याकडनं घेतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.